मच्छी तळूया. आता तवा ठेवला आहे बघा मी इथे. हे बघा, अशी मच्छी मी वल्ले बोंबील बरं का चांगले स्वच्छ साफ केलेले आहेत, त्या धुवून ठेवलेले आहेत. आणि इथं असं आहे, इथे बाजरीचं पीठ आहे, याच्यात मसाला आहे, हळद मीठ टाकून ठेवले बघा सर्व. चला आपण तळून घेऊया आता. चला बघा, आता मी मच्छी सगळी टाकून घेणार आहे बरं का. आणि हा तवा मी मच्छीसाठी ठेवलेला आहे खरं तर.
मंदिर के बाहर एक हाईकोर्ट जज का मर्डर। मैं वो हूँ।
बघा, अशा पद्धतीनं मी मच्छी टाकून घेतलेली आहे सगळ्या वल्ले बोंबील याच्यामध्ये तव्यामध्ये. आणि बघा, असे सर्व बोंबील मी टाकून घेतलेले आहेत बघा याच्यामध्ये. आणि बघा, अशी मच्छी आता ना मी उलटी करून घेणार आहे बघा, पलटी करून घेणार आहे. आणि बघा, अशी सारी मच्छी मी पलटी करून घेतली बरं का आता. बघा, खूप छान होतात वल्ले बोंबील बरं का, मस्त एकदम गरम गरम खायचे पण. बघा, आपले बोंबील पण तळून झालेले मस्त कडक बघा.
अपने कान के साथ साथ अपने शरीर के सारे सुराख सील कर दो। अगर ड्यूटी पे वर्दी नहीं पहननी है, नहीं पहन, टोपी उल्टी पहननी है, पहन लो। लेकिन अगर ड्यूटी निभाने पे कोई हगा
आपला काय श्रावण ब्रावण नसतं बरं का, खाऊन पिऊन श्रावण धरायचा आपला.
ही हटेगी। इस वो ऑफिसर को ना मैं ट्रांसफर करूंगा ना। इंस्पेक्टर जावेद।
चल बघा आमचा बुटके आणि छोटे छोटे इकडे चल, छोट्या चांगले, छोट्या चल धर.
मैंने सुना है कि यहाँ के पुलिस डिपार्टमेंट काफी अनडिग्निफाइड, लेकिन आज से मैनेजमेंट चेंज।
चिल्या आहे वरती, चिल्याला काय झोपलाय तिकडे, चिल्या धर,
ये मेरे लिए जुर्म होगी जो कॉपरेट का धंधा चलाती है, बाइक चुराने वालों के नाम,
चिल्या झोपलाय. बुटक्या बघा असा हे हे ना दुपारा मच्छी का हे गलास फोडून टाकल्या का चाललंय.
वेपन्स और आर्म्स डीलर्स के नाम, अनलाइसेंस्ड वाइन शॉप्स और बिना परमिट की लॉरीज, सबके रिकॉर्ड्स और फाइल्स बनाओ।
धर बुटक्या,
आपको देख के लगता है गब्बर सिंह ने पुलिस फोर्स ज्वाइन कर ली है।
बुटक्या चल.
क्या कर बिना हाथ के इतने बहादुर से थोड़ा है।
बुटक्याला आग आमचा कसा मच्छी खातोय, मच्छी खातोय. दुपारा दोन गलास फोडला काचाचा एक मच्छी खायासाठी.
सबके अंदर सोना घुसाने पड़ेंगे।
चल बुट बुटू चल, धर बुट्ट्या.
आज से इस शहर में गुंडागिरी बंद, सिर्फ पुलिसगिरी चलेगी, सिर्फ पुलिसगिरी।
नाही का इकडे छोट्या छोट्या चांगल्या आहे जरा.
मारेंगे नहीं।
आणि इकडे एक झोपलाय चिल्या बघा,
दोनों का combo, buy one get one free.
छोट्या कसा पाहतोय.
Minded.
आता बघूया आपले वल्ले बोंबील कसे झाले ते. छान झालेत कडक मस्त, थोडेसे बाकी अजून. छोट्या चल जेवायचं ना, चल इकडे जेवायचं, मच्छी भात खायचा ना. छोट्या तोंड बघ कसं झालं. चल छोट्या य धर, चल लवकर. छोट्या आता म्हातारा झालाय, हे हाय अजून जेवायला. झोप आली, जेवायचं नाही का बुटक्या? धर धर चल, धर बुट्ट्या. छोट्या इकडे चल. छोट्या बसलाय त्या कोपऱ्यातनं, बुट्ट्या बसलाय इथं. धर.
डायमंड वाला नेकलेस चोरी हो गया। डायमंड का नेकलेस चोरी हो गया। गार्ड शट डाउन। अरे तुम जरा पुलिस को फोन
बघा वल्ले बोंबील आपले फ्राय किती छान झालेले आहेत. आणि बघा झालेले बोंबील आपले आता. बघा आपलं जेवण.
हाँ, मुझे दूल्हा बनना एक हुनर नहीं, ये कौन है? आजकल लौंडी का यही फैशन है। मतलब जमाना बदल गया, पर बैकग्राउंड में अभी भी वन थिंग is missing.
बघा मांजरी इथं बसलेल्या आहेत, बुटक्या छोट्या आणि त्या चिल्या तिकडं.
मैंने शूज के नीचे स्टील प्लेट्स लगा दी है, अब तू रोड पर पैर घसीटते हुए चल, आग लगा दे आग।
घ्या ना जेवण पुढं, मोबाईल ठेवा खाली. ए.